Kashmir दहशतवादी हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या नागरिकांना सांगली काँग्रेसची भावपूर्ण श्रद्धांजली आणि भ्याड हल्ल्याचा निषेध. अतिरेक्यांना जशास तसे उत्तर देण्याची हीच वेळ - पृथ्वीराज पाटील. मंगळवारी काश्मीरमधील पहलगाम येथे अतिरेक्यांच्या बेछूट गोळीबारात 30 निष्पाप नागरिकांना आपले प्राण गमवावे लागले व 10 नागरिक जखमी झाले आहेत. पहलगाम येथे झालेल्या भ्याड हल्ल्याचा मी तीव्र शब्दात निषेध करतो. या दुर्दैवी घटनेत जे लोक मृत्युमुखी पडले त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करून त्यांच्या कुटुंबियांच्या व आप्तस्वकीयांच्या दुःखात आम्ही सहभागी आहोत. या घटनेत जे जखमी झाले आहेत त्यांच्या प्रकृतीत लवकर सुधारणा व्हावी अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो, असे प्रतिपादन पृथ्वीराज पाटील यांनी केले. काश्मीरमध्ये पहलगाम येथे दहशतवादी हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या नागरिकांना आज सांगलीत काँग्रेस भवनासमोर 2 मिनिटे स्तब्धता पाळून श्रद्धांजली वाहण्यात आली. त्यावेळी ते बोलत होते. ते पुढे म्हणाले, अतिरेक्यांना धर्म नसतो. दहशतवाद्यांना केंद्राने जशास तसे उत्तर देण्याची हीच वेळ आहे. भारत धर्मनिरपेक्ष देश आहे. इथे सर्व धर्मीय लोक एकमेकांना उपयोगी पडतात. मृत्युमुखी पडलेल्या कुटुंबियांना केंद्र व काश्मीर राज्य सरकारने भरीव मदत व दिलासा दिला पाहिजे. तसेच भारताच्या सीमेवर असलेल्या सर्व पर्यटन स्थळाची पुन्हा पाहणी करून त्या ठिकाणी पर्यटकांच्या सुरक्षेची व्यवस्था करावी. केंद्र शासनाने अतिरेकी कारवायांना आळा घालण्यासाठी तातडीने पावले उचलावीत आणि दहशतवादमुक्त भारत करावा, अशी मागणीही पृथ्वीराज यांनी केली आहे. अय्याज नायकवडी म्हणाले, भारतात अतिरेक्यांचा बंदोबस्त ही केंद्राची वल्गनाफोल ठरली आहे. निशस्त्र पर्यटकांना गोळ्या घालून ठार करणे यात कसली मर्दुमकी? या भ्याड हल्ल्याचा सर्व पक्ष व संघटनांनी जाहीर निषेध केला पाहिजे. यावेळी माजी जिल्हा अध्यक्ष आप्पासाहेब पाटील, अय्याजभाई नायकवडी, अजिजभाई मैस्त्री, प्राचार्य ND Birnale, Bipin Kadam, Altaf Pendari, Mayur Patil, Wasim Rohile, Yogesh Jadhav, Vishwas Mane, Sachin Chavan, Uttam Suryavanshi, Ravindra Walwade, Ajit Dhole, Taufiq Shikalgar, Vijay Awale, Afzal Budruk, Sagar Mule, Sheetal Sadalge, Rahim Hatiwale, Prashant Gawali, Anil Mohite, Shridhar Bartakke, Maula Wantmure, Paigambar Shaikh, Ayub Nishandar, Ashish Chaudhari, Rajendra Kamble, Meena Shinde, Prashant Ahiwale, Vishwas Yadav, Ramesh Shaikh, Vikas Desai Khanapur, Majid Awati, Ghalib Mulla, Abhay Morkane, Prathamesh Shete, Dikshit Kumar Bhagat, Suresh Vadar, Shrikant Sathe, Ajit Bhambure, Adinath Magdum आणि जिल्हा व शहर काँग्रेसचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अरे धिक्कार असो, धिक्कार असो.
आतंकवाद्यांना जशास तसे उत्तर दिलेच पाहिजे. आतंकवाद्यांना जशास तसे उत्तर दिलेच पाहिजे. निष्पाप नागरिकांचा बळी घेणारा आतंकवाद्यांचा धिक्कार असो, धिक्कार असो. धिक्कार असो, धिक्कार असो.
दुपारी 3 वाजता काश्मीरमधील पहलगाम खोऱ्याच्या बैसरन येथे निष्पाप पर्यटकांच्यावर जो भ्याड अतिरेकी आतंकवादी हल्ला झाला त्याचा निषेध आम्ही आज काँग्रेस पक्षाच्या वतीने इथं केला. आणि जे निष्पाप नागरिक ज्यांची संख्या आता 30पेक्षाही जास्त झालेली आहे अशा सर्व मृतात्म्यांना या ठिकाणी आम्ही श्रद्धांजली वाहिली. आणि खरं म्हणजे ज्या दाम्पत्याचं अनेक पर्यटक काश्मीरला स्वर्गाचा आनंद घेण्यासाठी जातात त्या स्वर्गामध्ये आपल्याला असा मृत्यू येईल अशी कल्पना त्यांना कुणालाही आलेली नसणार. परंतु ज्यांचं नुकतंच ज्या जोडप्याचं 16 एप्रिलला लग्न झालं आहे, ज्यांना आम्ही इथं श्रद्धांजली वाहिले, त्यातल्या त्यांच्या नवऱ्याला तिच्या समक्ष डोळे घालून गोळ्या घालून त्या ठिकाणी मारण्यात आलं. नव्या संसाराची स्वप्न घेऊन ती गेलेली तरुणी आज काल तिला एका आपल्या नवऱ्याच्या मृत्यूदेहाजवळ बसून दुःख करण्याची वेळ काश्मीरच्या स्वर्गाच्या ठिकाणी आली. हे अत्यंत क्लेशदायक आहे. आमचं मन त्यामुळं सुन्न झालं आहे. आणि आता ह्या पुढच्या काळामध्ये अशा घटना घडू नयेत म्हणून केंद्र सरकारनं कडकच्या कडक पावले उचलावीत. ह्या दहशतवाद्यांना उडकून त्यांना जसं चून चून के मारलं पाहिजे, ठेचून मारलं पाहिजे अशी भावना आम्हा प्रत्येक भारतीयांची झालेली आहे. आणि एक भारतीय आम्ही खऱ्या अर्थानं धर्मनिरपेक्ष आहेत असे एक वातावरण, एक घटना जी घडली एका मुस्लिम ड्रायव्हरनी हिंदू नाशिकमधल्या एका आपल्या हिंदू कुटुंबाला घराच्यामध्ये नेलं, सुरक्षित स्थळी हलवलं आणि त्यांना दाखवून दिलं की आतंकवाद्याचा धर्म, ते मारलेल्यांचा धर्म हा आतंकवादी असतोय. हेही एक परोपकार करून एक आपल्या एक चांगल्या भारतीय धर्मनिरपेक्ष उदाहरण आपल्यासमोर आहे. आणि ह्या पुढच्या काळामध्ये केंद्र सरकारनं सगळ्या सीमा त्या ठिकाणी कडक कराव्यात, जिथं जिथं पर्यटक असतील त्यांना सुरक्षा त्या ठिकाणी पुरवावी आणि मृतात्म्यांना न्याय मिळवून द्यावा, कठोरात कठोर पावलं उचलावीत. एक भारतीय म्हणून आम्ही आणि सर्व पक्ष, आम्ही काँग्रेस पक्ष निश्चितपणानं केंद्र सरकारच्या या हल्ल्याच्या दृष्टिकोनातनं, सुरक्षितता देण्याच्या दृष्टिकोनातनं आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत, हेही आम्ही या निमित्तानं सांगतो.